नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि साधारण आहेत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे जुवारी कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत एक हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राईत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे रुपये आणि सर्व सर्वसाधारण राहत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे ऐंशी रुपये आणि दर आहेत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि दर आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार एकशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार ऐंशी रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपले यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद